आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती सांगली जिल्ह्यातील तालुका जत बसरगी या खेड्यात घडलेली आहे. बसरगी या खेड्यात आमची लहानशी शेतीवाडी आहे. आमच्या शेताला लागूनच एक ओढा आहे आणि ओढ्याच्या वरच्या बाजूला एक बाबळीचं झाड आहे आणि त्या ठिकाणी सुमारे 40 वर्षांपूर्वी एक मोठं बाबळीचं झाड होतं. असं म्हणतात की त्या झाडाला फास लावून एका माणसाने आत्महत्या केली, परंतु मरणापूर्वी एक डझन केळी आणून झाडाखाली बसून ती केळी खाऊन आपली त्याने जीवनयात्रा संपवली. त्याला सर्वजण तेली असे म्हणायचे. असं म्हणतात की आजही त्याच्या आत्म्याला शांती मिळाली नाही आणि म्हणून तो आत्मा नेहमी त्या भागात भटकत असतो. त्याच जागी एक प्रसंग माझ्यासोबत घडला होता आणि तो आठवला की आजही माझ्या अंगावर काटा उभा राहतो. त्याचं असं झालं की मी सातवीला असताना आमची गुरेढोरे असल्याने आम्ही सर्व भाऊ त्यांना चरायला घेऊन जायचो. परंतु एक दिवस आम्ही बाहेर म्हणजे शाळेत गेल्यामुळे तसेच माझ्या आईवडिलांना शेतामध्ये काम असल्यामुळे गुरे चारण्यासाठी माझ्या आजीला त्या ठिकाणी जावे लागले. असंच गुरे चरत असताना खूप दुपार झाल्याने माझी आजी थोडा वेळ विश्रांतीसाठी त्याच झाडाखाली विसावली होती. नक्की आठवत नाही, परंतु तो दिवस पौर्णिमा किंवा अमावस्येचा असावा. थोडा वेळ विश्रांती घेऊन झाल्यावर जशी उन्हे कलू लागली तशी गुरे घेऊन ती घरी आली. बघता बघता संध्याकाळ झाली. आई जेवण बनवूपर्यंत आजी थोडा थकवा आल्याने बाहेर सोफ्यावर झोपली होती. जसं आई आणि बहिणीची ऑर्डर आली तसं आम्ही जेवायला आतल्या खोलीत जायचं म्हणून आजीला जेवायला उठवायला गेलो. तर आम्ही बघितलं की आजी काहीतरी विचित्रच वागत होती, काहीतरी विचित्र बोलत होती, जे पाहून माझ्या अंगाचा थरकाप उडाला होता. आजीचे अंग थरथरू कापू लागले होते आणि आजी कन्नडमध्ये काहीतरी बडबडू लागली होती. मला कन्नड त्यावेळी जास्त येत नव्हती, म्हणून मग मी माझ्या बाबांना बोलावलं. आतमध्ये बाबा आणि आजींचं कन्नडमध्ये बोलणं सुरू झालं. आजीच्या शरीरामध्ये तेल्या भूताचा आत्मा ह्याने प्रवेश केला होता दुपारीच, आणि तेल्या हा कन्नड बोलणारा माणूस होता. त्याचा आत्मा पण आता आमच्या सर्वांबरोबर कन्नडमध्ये बोलू लागला होता. तेल्या खूप वर्षांपासून भटकत होता. त्याला अजून स्वर्गात किंवा नरकात जागा मिळाली नव्हती, म्हणून तो आत्मा अजून भटकत होता.
आमच्या आजी आजोबांच्या बरोबरीचा तेल्या पण घरगुती वादातून त्याने आत्महत्या करून घेतली होती. माझ्या आजीच्या तोंडातून त्याच्या मातृभाषेतून म्हणजे कन्नडमधून तो त्याच्या सर्व अपुऱ्या इच्छा पुरी करायला विनवण्या करत होता. माझे काका बाबा हे आत्म्याशी बोलत होते, वाद घालत होते. अजून तू का भरकटतोयस असं विचारत होते. तर तो म्हणत होता की मला अजून देवाने वरती घेतलंच नाही, अजून मी भरकटतोय, मी खूप दिवसांपासून उपाशी आहे, मला मला केळी खायची आहे, खूप इच्छा होते केळी खायची, असं सांगू लागला. आणि इतक्यात माझ्या आजोबांनी त्याला कन्नडमध्ये सुनावले, तू केळं खायला का सुकलायस? त्यावर तेल्याने माझ्या आजोबाला दोन शिव्या हसडल्या, तसे माझे आजोबा गप्प बसले. आज आजीच्या अंगामध्ये 10 हत्तीचं बळ आलं होतं. तिच्या अंगात एवढी ताकद पूर्वी केव्हाच पाहिली नव्हती आम्ही. उधळलेल्या बैला एवढी ताकद तिच्या अंगात आली होती. आमच्या घरात देवाचा धूप होता. तो लावल्यावर ती त्याचा खूप तिरस्कार करत होती. सारखं धूप विझवण्यासाठी तेला भूत विनवणी करत होता. पण शेवटी एका अटीवर भूत पळून जायला तयार झालं, आणि ते म्हणजे त्याची आवडती केळी. जेव्हा आम्ही त्याला सांगितलं की बाबा रे, तुला केळी टाकतो, मग तू हे शरीर सोडून टाक, तेव्हा कुठे ते भूत ऐकण्यास तयार झालं. आजीबाईच्या अंगावर 4 थेंब पाणी शिंपडल्यावर आमची आजी पूर्ववत झाली आणि मराठी बोलू लागली आणि आम्ही सर्वांनी सुटकेचा निश्वास घेतला.